हे घरी नाही, यांची भीत पूर्ण क्रॅक झालेली आहे वरची. हे झालेलं आहे.
आणखी काय झालं नुकसान?
मिक्सर खराब झाला, गव्हामध्ये पाणी गेलं.
आणखी काय काय नुकसान झालेलं आहे?
आणि गहू आमचे पूर्ण सांडले, ते उचललं, डाळीचं नुकसान. हो हो, सगळं उचलून ठेवलं मग आम्ही पूर्ण.
नुकसान झालं आहे, कशामुळे नुकसान झालं आहे?
हो, माझं हे पूर्ण वा वादळ वाऱ्यानं पूर्ण नुकसान झालं. टिना गेल्या पूर्ण, मागच्याही टिना गेल्या, घरातलं पूर्ण नुकसान झालं. गहू तांदूळ पूर्ण ओले झाले, बेडशीट वगैरे सगळं ओलं झालं माझं. आम्ही दोघे लेकरं गिकरं दुसऱ्यांच्या घरी गेलो, आम्ही तिथे थांबलो.
आता काय मागणी आहे तुमची?
आम्हाला भरपाई पाहिजे मग याची आता.
ठीक. काय नाव तुमचं?
माधुरी शंकरराव सूर्यवंशी.
झालेला आहे, कशामुळे झालं?
नुकसान म्हणजे वाराधून खूप होती, त्याच्यामुळं आमचे टीनं कसा घरात हवा घुसल्यामुळं पूर्ण टीनं उडाले आणि घरातने आम्ही समजा जे लेकरं हे बायको होतो त्यांना पण जीवितहानी होत होती, पण आम्ही वाचलो. त्यामुळं शासनानं आम्हाला जे काही भरपाई होते त्यांच्याकडून ते आम्हाला द्यावी.
काय काय नुकसान झालेलं आहे तुमचं?
आणि नुकसान म्हणजे आमची टीनं गायब झाली आहे, टीनं पडले, हे पूर्ण भिंती पडल्या आहे, कुडाच्या भिंती होत्या. आणि या सगळ्या गोष्टीचं आता शासनाने नियोजन लावा.
काय नाव तुमचं?
सुभाष मनोहरराव राऊत.
सांगा.
रात्री एकाएकीच रात्री साडेबारा वाजता वादळी वारा आल्यामुळे माझ्या घरावरचे पूर्ण टिनं उडाले आणि फ्रीज उडाला आहे, मिक्सर मिक्सर उडालेला आहे आणि गव्हामध्ये पाणी गेलं, तांदळामध्ये पाणी गेलं आहे पूर्ण आणि माझा माल ओला झालेला आहे, तिखट मीठ पूर्ण ब भिजलेलं आहे आणि सिलेंडर वगैरे सगळं हे झालं आहे. तेलामध्ये दोन पिप्यामध्ये पूर्ण पाणी गेलेलं आहे. तरी माझी अपेक्षा आहे की मला छोटीशी प्रशासनाकडून मदत क मिळावी.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव छाया जितेंद्र उके.